सुस्वागतम. गोष्टीचे नाव आहे कोल्ह्याची अक्कल. कोण्या एका जंगलात एक दुष्ट हत्ती राहत होता. त्याला कोल्ह्यांना मारण्यात खूप आनंद वाटत असे. हत्तीच्या या छळाने त्रस्त असलेल्या कोल्ह्यांनी एक सभा बोलवली. सभेत हत्तीपासून सुटका करून घेण्यासाठी अनेक उपाय सुचवण्यात आले, परंतु कुणीही त्याला सहमती दर्शवली नाही. तेव्हा एका म्हाताऱ्या कोल्ह्याने आपली योजना सभेसमोर मांडली. सर्वांनी तिचा स्वीकार केला. योजनेनुसार एक कोल्हा हत्तीजवळ गेला आणि म्हणाला, आम्ही तुमची आमचा राजा म्हणून निवड केली आहे, म्हणून तुम्ही माझ्याबरोबर चला आणि राजमुकुट धारण करा. कोल्ह्याच्या गोड गोड बोलण्याला हत्ती भुलला आणि राजमुकुट धारण करण्यासाठी कोल्ह्याबरोबर निघाला. राजा होण्याच्या मोहात हत्ती खुशीने चालत होता. त्याला चांगल्या वाईटाची काही जाणीव राहिली नाही. पुढे थोड्या अंतरावर एक दलदलीची जागा होती. आपल्या योजनेनुसार कोल्ह्याने ती पानांनी झाकून टाकली होती, परंतु हत्तीने त्याकडे लक्ष दिले नाही. त्याचा पाय पानावर पडताच तो दलदलीत पडला. हत्तीने दलदलीतून बाहेर निघण्यासाठी खूप हातपाय हलवले, पण काही उपयोग झाला नाही. हळूहळू हत्ती दलदलीत पूर्णपणे बुडाला आणि त्याने प्राण सोडले. तात्पर्य, वाईटाचा शेवट वाईटच होतो. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.